सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी रविवारी पहाटे ताब्यात घेतलं. हा हल्लेखोर बांगलादेशी घुसखोर असून तो अवैधरित्या भारतात राहत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. बांगलादेशातून घुसखोरी करणारा मोहम्मद शहजाद भारतात येतो, तिथून तो महाराष्ट्राची राजधानी मुंबई गाठतो आणि एका सेलिब्रिटीच्या घरात शिरून त्याच्यावर हल्ला करतो. हा सगळा प्रकार धक्कादायक आणि थक्क करणारा आहे. त्यामुळे आता सैफवरच्या हल्ल्यापेक्षा महाराष्ट्रातल्या बांगलादेशी घुसखोरीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महाराष्ट्र बांगलादेशी घुसखोरांच्या टार्गेटवर असून त्यांनी महाराष्ट्र पोखरल्याचं म्हटलं जात आहे. मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांनी आजवर अनेकदा बांगलादेशी घुसखोरांवर कारवाया केल्या आहेत. आता पोलिसांची हीच कारवाई जास्त कठोर करण्याची मागणी केली जाते. पण हजारो किलोमीटर लांब असलेल्या बांगलादेशातले घुसखोर महाराष्ट्रात येतात कसे, इथे राहतात कसे, त्यांची नक्की मोडस ऑपरेंडी काय, या घुसखोरांनी महाराष्ट्र कसा टार्गेट केलाय त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी सैफवरच्या हल्लेखोराबाबत पोलिसांकडून काय माहिती देण्यात आली आहे ते बघूयात. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्याचं नाव मोहम्मद शहजाद असून तो बांगलादेशी घुसखोर असल्याची माहिती मिळते. तो भारतात आपलं नाव बदलून राहत होता. 5-6 महिन्यांपूर्वी तो मुंबईत आला. इथे तो हाऊसकीपिंग एजन्सीत काम करत होता अशी माहिती पोलिसांनी दिली होती. तर त्याच्या वकिलांनी तो 7 वर्षांपासून भारतात राहत असल्याचा दावा केलाय. मोहम्मदच्या चौकशीत समोर आलेल्या माहितीनुसार त्याला पुन्हा बांगलादेशात जाण्यासाठी बनावट पासपोर्ट हवा होता. त्यासाठी त्याला पैशांची व्यवस्था करायची होती. त्यामुळेच त्यानं हा चोरीचा प्लॅन आखल्याचं सांगण्यात येत आहे. पण सैफवरच्या हल्ल्यात थेट बांगलादेशी घुसखोराचा सहभाग असल्यानं या घुसखोरांपासून महाराष्ट्राला धोका असल्याच्या चर्चा आहेत. आता बांगलादेशी घुसखोरांनी महाराष्ट्र कसा पोखरलाय हे समजून घेण्याआधी हे घुसखोर भारतात कसे येतात हे पाहावं लागतं. लँड बॉर्डरचा विचार केला तर भारताच्या ईशान्येला असलेल्या बांगलादेशसोबत भारताची 4096 किलोमीटरची लँड बॉर्डर लागून आहे. भारतातल्या पश्चिम बंगाल, आसाम, मेघालय, त्रिपुरा आणि मिझोराम या 5 राज्यांना बांगलादेशची बॉर्डर लागून आहे. भारत स्वतंत्र झाल्यानंतर आधी पूर्व पाकिस्तान आणि नंतर स्वतंत्र बांगलादेशच्या निर्मितीनंतर बांगलादेशातून काही लोक भारतात आल्याचं पाहायला मिळालं. काहींनी भारतीय नागरिकत्व मिळवलं तर काही लोक अवैधरित्या भारतात घुसू लागले. बांगलादेशातली गरिबी, बेरोजगारी यामुळं भारतातली बांगलादेशी घुसखोरी दिवसेंदिवस वाढत चालली. 2016मध्ये तत्कालीन केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी संसदेत दिलेल्या माहितीनुसार देशात तब्बल 2 कोटी बांगलादेशी नागरिक अवैधरित्या राहतात आणि ही संख्या वाढत चालली आहे असं त्यांनी म्हटलं होतं. आता त्यांची भारतात आणि महाराष्ट्रात येण्याची मोडस ऑपरेंडी नक्की कशी आहे ते बघूयात. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार हे बांगलादेशी घुसखोर भारतात येण्यासाठी एजंट्सची मदत घेतात. 30,000 ते 50,000 रुपये एजंट्सला देऊन हे घुसखोर भारतात शिरतात. या एजंट्सचं मोठं नेटवर्क या घुसखोरांसाठी काम करतं. खोटी कागदपत्र बनवून या घुसखोरांना भारतात आणलं जातं. कधी लँड बॉर्डर क्रॉस करून तर कधी नदी पार करून हे घुसखोर भारतात येतात.
पश्चिम बंगाल किंवा आसाममधून सुरुवातीला हे घुसखोर भारतात शिरतात. एकदा का भारतात आले की त्यांना कोणत्याही राज्यात जाण्याचा ॲक्सेस मिळतो. याबाबतची काही उदाहरणंही इंग्रजी माध्यमांतून देण्यात आली आहेत. हिंदुस्तान टाइम्सच्या 2018 मधल्या एका आर्टिकलमध्ये या एजंट्सकडून बांगलादेशी घुसखोरांना भारतात एंट्री कशी मिळते याची माहिती देण्यात आली आहे. भारतात घुसण्याच्या बांगलादेशी घुसखोरांच्या अनेक मार्गांपैकी दोन प्रमुख मार्ग सांगितले जातात. पश्चिम बंगालच्या मालदा आणि मुर्शिदाबाद या दोन जिल्ह्यांची बॉर्डर बांगलादेशला लागून आहे. या दोन्ही जिल्ह्यांच्या ठिकाणी बॉर्डर थोडीशी चिंचोळी होते. त्याच ठिकाणाहून अनेकदा हे बांगलादेशी घुसखोर भारतात शिरतात असं सांगितलं जातं. तसंच आसामच्या खाडीमार्गेही बांगलादेशींची घुसखोरी होते. या घुसखोरीसाठी एजंट्स पैसे घेऊन त्यांना मदत करतात. भारतात आल्यानंतर या घुसखोरांची दुसऱ्या एजंटसोबत भेट करून दिली जाते. या एजंट्सचे रेल्वेमध्ये चांगले कॉन्टॅक्ट्स असतात. या एजंट्सचं काम या घुसखोरांना हावरा रेल्वे स्टेशनपर्यंत आणून सोडणं आणि त्यांना ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणच्या ट्रेनमध्ये बसवून देणं. ट्रेनमध्ये चढल्यानंतर तिथेही काही एजंट्स त्यांची मदत करतात. या एजंट्सकडं आपल्या आयडीवरून बुक करण्यात आलेली रेल्वेची तिकीटं असतात. त्यामुळं या घुसखोरांना प्रवासातही पकडलं जाण्याचा धोका नसतो. हे घुसखोर रेल्वेमार्गे दिल्ली किंवा मुंबईत येतात आणि इथे काम मिळवतात अशी माहिती माध्यमांकडून दिली जाते. यासोबतच 10 ते 15 हजार रुपये देऊन बनावट कागदपत्र बनवून हे लोक भारतात नाव बदलून राहायला लागतात. इथे आधीपासून राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांकडून त्यांना सुरुवातीला मदत मिळते. ते सुरुवातीला त्यांच्याकडेच राहतात, त्यांच्याच ओळखीनं एखादा रोजगार शोधतात. पण पश्चिम बंगाल किंवा नॉर्थ ईस्टमधल्या इतर राज्यांमध्ये मोठा रोजगार नसल्यानं आणि कामाचा मोबदलाही कमी असल्यानं हे लोक मेट्रो सिटींमध्ये घुसतात. मग त्यासाठी महाराष्ट्रातल्या मुंबई, पुणे अशा शहरांमध्ये हे घुसखोरी करतात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबईतल्या शिवडी, मालवणी, मालाड, शिवाजीनगर, मानखुर्द, मुंब्रा, ट्रॉम्बे, भिवंडी या ठिकाणी सर्वाधिक बांगलादेशी घुसखोर आहेत. इथे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्ट्या असल्यामुळं अशा ठिकाणी लपून राहणं त्यांना सोपं जातं असंही समोर आलंय. मेट्रो सिटीजमध्ये काम करून काही बांगलादेशी नागरिक आपला उदरनिर्वाह करतात, तर जे बेरोजगार असतात ते गुन्हेगारीकडे वळतात. सैफ अली खानवर हल्ला करणारा मोहम्मद शहजाद हा सुद्धा गेल्या काही महिन्यांपासून बेरोजगार असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्यातूनच त्यानं चोरी करण्यासाठी वांद्र्यातल्या उच्चभ्रू परिसराची निवड केली होती. एकंदरीतच राज्यातील वाढत्या गुन्हेगारीला बांगलादेशी घुसखोरीही मोठ्या प्रमाणावर जबाबदार असल्याचं सांगितलं जात आहे. काही घुसखोर हे देशविघातक कारवाया करण्यासाठीही महाराष्ट्रात येत असल्याचं आजवर अनेकदा समोर आलंय. आता या बांगलादेशी घुसखोरांनी नक्की महाराष्ट्राला कसं पोखरलंय ते बघूयात. गेल्या काही वर्षात महाराष्ट्र ATS, Mumbai आणि महाराष्ट्र पोलिसांनी बांगलादेशी घुसखोरांवर केलेल्या कारवाईकडे नजर टाकली तर महाराष्ट्रात या बांगलादेशी घुसखोरांची संख्या किती जास्त आहे हे आपल्या लक्षात येतं. 2022मध्ये एकट्या मुंबईतून 147 बांगलादेशी घुसखोरांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यानंतर 2023मध्ये मुंबईतून अटक करण्यात आलेल्या बांगलादेशी घुसखोरांची संख्या ही तब्बल 368 होती असं सांगितलं जातं.
2024मध्ये मुंबई आणि महाराष्ट्र पोलिसांनी राज्यातल्या अनेक ठिकाणी बांगलादेशी घुसखोरांच्या मुसक्या आवळल्या होत्या. एकट्या डिसेंबर 2024मध्ये 19 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये महाराष्ट्र ATS कडून तब्बल 43 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आली होती. यामध्ये पुरुषांसह महिलांचाही समावेश होता. मुंबई, नाशिक, ठाणे, नवी मुंबई, सोलापूर, नांदेड, संभाजीनगर अशा जिल्ह्यांतून ATSनं या घुसखोरांना अटक केली होती. यातल्या अनेक घुसखोरांकडे बनावट आधार आणि पॅन कार्ड असल्याचं सुद्धा आढळून आलं होतं. यावर्षीही जानेवारीत पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या परिसरातून तब्बल 33 बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अटक करण्यात आली होती. पिंपरी चिंचवड शहरामधील Mhalunge, Nigdi, Pimpri, Bhosari, Bhosari MIDC, Sangvi, Dapodi, Chakan, Talegaon MIDC आणि देहू रोड या परिसरात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अटक करण्यात आली होती. सर्वाधिक बांगलादेशी हे भोसरी परिसरातून अटक करण्यात आले होते. भोसरीत गेल्या वर्षभरात 12 बांगलादेशींना बेड्या ठोकण्यात आल्या. हे सर्व बांगलादेशी हे बनावट कागदपत्रांद्वारे परिसरात राहत असल्याचं समोर आलं होतं. काही दिवसांपूर्वी रायगड आणि महाडमधून सुद्धा 18 बांगलादेशींना पकडण्यात आलं होतं. कणकवलीत 3 बांगलादेशी ताब्यात घेण्यात आले होते. तर मुंबईत नवीन वर्षाच्या पहिल्या पंधरवड्यात तब्बल 36 बांगलादेशींना अटक करण्यात आल्याची माहिती मिळते. गेल्या 3 वर्षात महाराष्ट्रातून तब्बल 756 बांगलादेशींना अटक झाली असून त्यांच्या विरोधात 491 गुन्ह्यांची नोंद आहे. ही सगळी आकडेवारी बघितल्यानंतर बांगलादेशी घुसखोरांचं महाराष्ट्रातलं हे वाढलेलं प्रमाण गंभीर आणि चिंताजनक असल्याचं म्हटलं जातं. यावरून अनेकदा राजकीय आरोपही केले जातात. अलीकडेच शिर्डीतल्या भाजपच्या महाधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यावरून भाष्य केलं होतं. लोकसभा निवडणुकीच्या काळात राज्यात अराजकतावादी शक्तींचा प्रभाव होता. राज्यात वोट जिहादचं राजकारण झालं. निवडणुकीत पराभव झाला तरी ते शांत बसले नाहीत. खोट्या कागदपत्रांच्या आधारे बांगलादेशी मतदार याद्यांमध्ये घुसवले जात आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात वोट जिहाद पार्ट 2 सुरू झालाय असं फडणवीसांनी म्हटलं होतं. काही दिवसांपूर्वी अमरावती आणि नाशिकमधल्या मालेगावमध्ये 100पेक्षा जास्त बांगलादेशी घुसखोर सापडल्याचंही फडणवीसांनी सांगितलं होतं. आता सैफवरच्या हल्ला प्रकरणानंतर भाजप आमदार नितेश राणेंनीही महाविकास आघाडीवर आरोप केलेत. महाविकास आघाडीचे जे खासदार निवडून आलेत ते कुठल्या पॉकेट्समधून निवडून आलेत, त्यांच्या मतदार याद्या तपासा असं म्हणत बांगलादेशी घुसखोरांच्या मतांवर मविआचे खासदार निवडून आल्याचा दावा नितेश राणेंनी केलाय. त्यामुळं एकंदरीतच बांगलादेशी घुसखोरी हा महाराष्ट्राच्या दृष्टीनं गंभीर विषय झाल्याचं पाहायला मिळतंय. आता सैफवरच्या या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आला असला तरी ही बांगलादेशी घुसखोरी कधी थांबणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बांगलादेशी घुसखोरीनं खरंच महाराष्ट्र पोखरलाय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.